श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. जाणून घेऊया यावर्षीची ही शेवटची अमावस्या कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे ते. पंचांगानुसार यावर्षी शेवटची अमावस्या सोमवती अमावस्या आहे. यावर्षी सोमवती अमावस्येचा उपवास तीस डिसेंबरला आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये सोमवती अमावस्येला दर्श अमावस्या म्हटले जाते. सोमवती अमावस्या ही भगवान शिवला समर्पित आहे. या दिवशी भगवान शिवाची पूजा केली जाते. मित्रांनो, अमावस्येच्या दिवशी अनेक दुर्लभ संयोग निर्माण होत आहेत, त्यामुळे यावेळची ही अमावस्या खूप खास असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यावर्षी सोमवती अमावस्येच्या दिवशी ध्रुवयोग, धृतियोग, स्वाती योग आणि शिवास योग इत्यादी खास संयोग निर्माण होत आहे. जाणून घेऊया यावर्षी ही अमावस्या कोणत्या राशीसाठी फायदेशीर ठरणार आहे ते. यामध्ये पहिली रास आहे ती वृषभ रास. यावर्षीची शेवटची सोमवती अमावस्या वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. या दिवसापासून जीवनात खूप चांगल्या दिवसांची आपल्या सुरुवात होऊ शकते. पैसा कमवण्यासाठी अनेक लाभदायक संधी प्राप्त होतील. आपले आरोग्य उत्तम राहील. दाम्पत्य जीवनात आपल्या आनंद दिसून येईल. दुसरी रास आहे ती कन्या राशी. सोमवती अमावस्येच्या दिवशी कन्या राशीच्या लोकांसाठी मोठा बदल घडवून आणणारा असेल. नोकरीमध्ये या लोकांचे नशीब बदलू शकते. व्यवसायात आकस्मिक व अचानक मोठा धनलाभ मिळू शकतो. नोकरीच्या ठिकाणी लोकांना मोठे यश प्राप्त होऊ शकते. या लोकांची आर्थिक प्रगती होईल आणि मानसिक आजार दूर होतील. तिसरी रास आहे ती तूळ राशी. सोमवती अमावस्या तूळ राशीच्या लोकांसाठी शुभ ठरणार आहे. या दिवसापासून व्यवसायात आर्थिक प्रगती दिसून येईल. नोकरी करणाऱ्या लोकांना कामाच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांची प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायासाठी करण्यात आलेला प्रवास फायद्याचा ठरू शकतो. आपले आरोग्य उत्तम राहील. विवाहित लोकांना शुभ बातमी मिळू शकते. चौथी राशी आहे ती कुंभ राशी. सोमवती अमावस्या कुंभ राशीच्या लोकांसाठी सकारात्मक आणि फायदेशीर ठरेल. या दिवसापासून करिअरमध्ये सकारात्मक परिवर्तन दिसून येईल. नवीन लोकांबरोबर आपली भेट होईल. व्यवसायात गुंतवणूक करू शकता. विवाहित लोकांना आनंदाची बातमी मिळू शकते. प्रॉपर्टीशी संबंधित कामात आपल्याला धनलाभ होऊ शकतो. या लोकांची लव्ह लाईफ उत्तम राहील. जोडीदाराबरोबर हे लोक रोमॅन्टिक ट्रिपवर जाऊ शकतात. अशा तऱ्हेने निर्माण झालेले सोमवती अमावस्येला संयोग या राशींसाठी फायदेशीर ठरणार आहेत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.